ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या माध्यमातून हुतात्मा स्मारक येथे नवीन पदाधिकारी यांची निवड. भारत सरकार नोंदणीकृत माणुसकी सोशल व ग्राहक संरक्षण फाउंडेशन संचलित ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती यांचे राष्ट्रीय अध्यक्ष मा. दादाभाऊ केदारे सर यांच्या अध्यक्षतेखाली नवनिर्वाचित पदाधिकाऱ्याचे पदग्रहण सोहळा घेण्यात आले व तसेच डिसेंबर चोवीस रोजी होणारा राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त महत्त्वाची मीटिंग दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक जिल्हा हुतात्मा स्मारक येथे पार पडली असून या कार्यक्रमात नवनियुक्त पदाधिकारी पुढीलप्रमाणे: महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्षपदी वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे नाशिक जिल्हा उपसंपादक रामचंद्र ताठे, तसेच नाशिक प्रतिनिधी भागवत इरतकर यांची नाशिक शहर अध्यक्षपदी, तर मयुरेश केंदळे यांची नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर अशोक पगार यांची उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाशिक जिल्हा अध्यक्ष आर्किटेक्ट अक्षय कोठावदे यांनी केले. तसेच राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्याचे नियोजनपर मार्गदर्शन डॉ अविनाश झोटिंग यांनी केले. त्यानंतर प्रमुख मार्गदर्शक राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दादाभाऊ केदारे सर यांनी अतिशय महत्त्वाचे योजना तयार करून त्यावर योग्य भर कशी द्यायची आणि महत्त्वाच्या मुद्द्यांवर विशेष चर्चा करण्यात आली. तसेच मनसूरभाई मुलानी यांनी त्यांच्या ऐतिहासिक वाटचाली संदर्भात विशेष जागृती निर्माण केली. तसेच महिला पदाधिकारी वर्ग सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनीही आपल्या ओळखीमधून विचार मांडण्याचे प्रयत्न केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे नाशिक जिल्हा उपसंपादक रामचंद्र ताठे सर यांनी आपल्या पत्रकार शैलीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चर्चेचा नवा अध्याय जनमनात सुरू करण्याचे नियोजन केले. तसेच या संस्थेच्या वतीने या कार्यक्रमात सर्व श्रेय सन्माननीय केदारे सर यांचे असल्याने त्यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. यावेळी उपस्थित श्री दादाभाऊ केदारे राष्ट्रीय अध्यक्ष, डॉक्टर अविनाश झोटिंग राष्ट्रीय सचिव, श्री मनसूर मुलानी राष्ट्रीय मुख्य संघटक, श्री महेंद्र बेदमुथा राष्ट्रीय सहसंपर्क प्रमुख, सचिन पवार राष्ट्रीय संघटक, डॉक्टर अर्चना झोटिंग राष्ट्रीय कार्याध्यक्ष, सौ माया पठाडे राष्ट्रीय निरीक्षक, डॉक्टर विनय चौधरी महाराष्ट्र प्रवक्ता, रामचंद्र ताठे राज्य कार्याध्यक्ष, कु मीना पाटील महाराष्ट्र निरीक्षक, इंजी श्रीजित वार्य महाराष्ट्र निरीक्षक, अशोक पगार अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र, बापूसाहेब ठाकरे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष, ललिता पवार उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षा, मयुरेश केंदळे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष, भागवत इरतकर नाशिक शहर अध्यक्ष, सुनीता केदारे नाशिक जिल्हा संघटक, धनश्री शेळके नाशिक जिल्हा उपाध्यक्ष, सुरेखा धीवर नाशिक रोड विभाग अध्यक्ष, अनिकेत पाटील नाशिक मीडिया विभाग अध्यक्ष आणि शेवटी संपूर्ण पदाधिकाऱ्यांचे विशेष आभार व्यक्त करत कार्यक्रम सांगता करण्यात आली.